भेटत नाही ग, तर ते जन्मजन्मीचं ऋणानं बंधन असतं ग. आपलं ऋणानं बंधन आहे का ग आई? सांग ना आई, सांग ना. आई, मी कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना आई, सांग ना. बाबा, तुम्हाला आवडेल ना हो लाडकी माझी लेक बघायला? सांगा ना बाबा. बाबांची पोरं तर लाडकीच असतेच ना हो बाबा. बाबा, तुम्ही काल आईला दवाखान्यात का नेलतो? तिथे किती मोठ्या मोठ्या मशन्या होत्या आणि त्यात मी किती छान दिसत होते हो बाबा. सांगा ना बाबा, किती छान दिसत होते मी त्याच्यात. आजी, तुझा पण तर एक स्त्री म्हणूनच जन्म झालेला आहे ना, तर तुला का वाटतं माझा जन्म व्हावा नाही म्हणून? उलट तू तर माझं स्वागत करायला पाहिजे. सांग ना आई. आई, आजी, तू काल आई मला आवडेल ना हो लाडकी माझी लेक बघायला? सांगा ना बाबा. बाबांची पोरं तर लाडकीच असतेच ना हो बाबा. बाबा, तुम्ही काल आईला दवाखान्यात का नेलतो? तिथे किती मोठ्या मोठ्या मशन्या होत्या आणि त्यात मी किती छान दिसत होते हो बाबा. सांगा ना बाबा, किती छान दिसत होते मी त्याच्यात. आजी, तुझा पण तर एक स्त्री म्हणूनच जन्म झालेला आहे ना, तर तुला का वाटतं माझा जन्म व्हावा नाही म्हणून? उलट तू तर माझं स्वागत करायला पाहिजे. सांग ना आई. आई, आजी, तू काल आईला औषध का दिलं ग? किती कडू होतं ते. आई त्यांना किती, आजी त्यांना किती त्रास होत होता ग. मला मला घुसमटून येत होतं ग आजी. आजी आजी असं औषध दे जाऊ नको ग आईला. आई, तू काय घेतलं ग ते औषध? किती कडू होतं ते, त्याचा किती त्रास होत होत, मला घुसमटून येत होतं ग आई. आई, तू मला एकदा जन्माला घालून तर बघ, तू तुझेच रूप पाहशील माझ्यात एकदा. आई, मी तुला जरा सुद्धा त्रास नाही होऊ देणार. आई, तू म्हणली तर मी बाबांना पण त्रास नाही होऊ देणार. आई, मी कुणाची बहीण, कुणाची पत्नी तर कुणाची आई तर होईल, तर मला तुला गर्भातच मारण्याची का ग घाई? आई, तू मी तुला नवीन कपडे पण नाही मागणार. मी ताईचेच जुने कपडे वापरेल, ताई शाळेत जाईल, ताईचेच जुने दप्तर वापरेल. मी खूप शिकेल आणि मोठी होईल आणि मी माझ्या हुंड्याची पण तयारी करेल. बाबांना जरा सुद्धा पण त्रास नाही होऊ देणार. आज आई, तू तर उद्या मला दा काढायला दवाखान्यात जाशील. मी असं दुःख मानू की आपण काही क्षण सोबत राहिलो याचा आनंद मानू? मला समजत नाही आई, तू सांग ना.
नुसती स्त्रीभ्रूणहत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावे वाटते या झोपलेल्या मनाचा. मला विचारायचं आहे माझ्यातला आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा. आजपर्यंत आपण खूप नटलो, आपण समाधानी आहोत का? नाही ना? नाही ना? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्यायी अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साथ. आता रडायचं नाही तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, नुसती पिंजऱ्यातच आता फड पडू नकोस, नुसती पिंजऱ्यातच आता फड पडू नकोस, पेटून उठ आता रडू नकोस, पेटून उठ आता रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कोणाला कमी नाही. वाचवायला येईल कोणी कृष्ण याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कोणी कृष्ण याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणूस कुणे, बांगड्या घातल्या माणूस कुणे, मदतीसाठी तो ओरडू नको. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फड पडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फड पडू नकोस, पेटून उठ आता रडू नकोस, पेटून उठ आता रडू नकोस. धन्यवाद.